सर्व मित्रांचे पुनः स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आणखीन एक नवीन जागा निघालेल्या आहेत. ECIL इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये 1100 जागांची भरती निघालेली आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या जागांसाठी जर तुमचं ITI electronics mechanical आणि इलेक्ट्रिशियन फिटर्स असं झालेलं असेल आणि तुमचा कुठे पुणे किंवा मुंबईमध्ये जर तुम्ही एक्सपिरियन्स तुम्ही घेतलेला असेल, तर ह्या जॉबसाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. आणि ह्याची फी वगैरे काही नाही आहे आणि ऑल इंडियामध्ये तुम्हाला नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर कुठे पण भेटू शकतं. जिथे ह्यांच्या ब्रँचेस वगैरे असतात, जिथे त्यांची हे असेल ते तिथे तुम्हाला ही वॅकन्सीसाठी तुम्ही 1100 जागा निघालेल्या आहेत. इलेक्ट्रिशनमध्ये, सॉरी, इलेक्ट्रॉनिक्स मॅकॅनिकलमध्ये 275 जागा आहेत आणि इलेक्ट्रिशियन्समध्ये 275 जागा आहेत आणि फिटरमध्ये जे आहेत 550 जागा आहेत. अशा टोटल मिळून 1100 जागा हा निघालेल्या आहेत. तर तुम्ही ही जी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे 16 जानेवारी आहे. 16 जानेवारी 2 वाजेपर्यंत तुम्ही जे आहे हे फॉर्म भरू शकतात. आणि <clears throat> main जे आहे, तुम्ही ऑनलाईन हे अप्लाय इझिली करू शकता. जवळ तुमच्या नेट कॅफे वगैरे असताल तर तिथे जाऊन तुम्ही ही जाग्यां जी <clears throat> vacancy निघालेली आहे ते विचारू शकता आणि ह्या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.